Hello students. Okay, today we are going to play one game and the name of the game is Mind Game. Mind game खेळणार आहोत आपण आज. हां, खेळायचं? ओके, तुमच्यासमोर पहा, मी इथे एक स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. दिसतंय सगळ्यांना? आता याच्यापासून तुम्हाला काय बनवायचंय सांगते मी. हां, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला कोणत्याही चार स्टिक हलवायच्या. किती स्टिक? आणि त्याच्यापासून पाच त्रिकोण तयार करायचे. किती? आता फक्त किती बनलेला आहे? एकच. पण याचे किती बनले पाहिजेत आता? आणि किती स्टिक हलवायच्या? चार स्टिक हलवायच्या आणि त्रिकोण मात्र पाच बनायला पाहिजे. समजलं सगळ्यांना? सरस्वती बेटा, तुझ्यापासून सुरू करूया. रेडी बेटा? स्टार्ट. चला, वन स्टिक तिने हलवलेली आहे. सेकंड, थर्ड, अजून एक चान्स आहे तुला, आणि फोर. ओके, बघा इथे एक त्रिकोण तयार झालेला आहे आणि हा थोडासा तुटलाय त्रिकोण. पण पाच त्रिकोण झाले का सरस्वती? नाही. ठीक आहे, पण छान प्रयत्न केलास तू. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. अनुराधा बेटा ready? Okay, start. Okay, one stick हलवली आहे, दुसरी पण तिने ठेवली आहे व्यवस्थित. ओके, थर्ड चान्स आहे तुझा आता. Okay, third and one more chance, four. किती झाले का त्रिकोण? एक, दोन, तीन. चला, तीन त्रिकोण तर झाले, पण पाच झाले का अनु?
नाही.
पण वेल ट्राय हा, तू तीन तरी त्रिकोण बनवले. व्हेरी नाईस हा अनुराधा, पण पाच हवे होते आपल्याला. ठीक आहे, तू खूप छान प्रयत्न केला. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. वीरभद्र रेडी बेटा? Okay, start. बघूया आता वीरला जमतंय का. Okay, one chance, second, okay, दोन चान्स झाले का वीरू. थर्ड चान्स, ओके, आणि वन मोर चान्स. ओके, त्यांनी पण सेम अनुराधासारखंच केलंय, तीन त्रिकोण तयार झालेत, पण पाच त्रिकोण तयार झाले का? नाही. ठीक आहे, आहे तसं ठेव पुन्हा बाळा. सुंदरम बेटा रेडी? Okay, start. चला, एक एक स्टिक त्याने उचलून ठेवलेली आहे. दोन, ओके, दोन चान्स झाले का Sundaram? Okay, third chance. Okay, तीन, आणखीन एक चार, अजून एक चार चान्स आहे ना पण सुंदरम, अजून एक नाही ठेवू शकत तू. चार चान्स झाले ऑलरेडी सुंदरम तुझे. सुंदरम बघ आता ही स्टिक तू उचलून ठेवली की नाही? बरं ठीक आहे, चला त्यांनी पाच चान्स घेतले तरी पण किती त्रिकोण तयार झाले? तीनच. पाच झाले का सुंदरम? नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. किरण कुमारी रेडी बेटा? Okay start. Okay one one stick तिने मूव केलेली आहे. टू, दोन चान्स झाले तिचे. हां, तीन, आणखीन एक लास्ट चान्स. चार. किरण बघा आता हा एक दोन आणि हा तर थोडासा झालाय वाकडा तिकडा, पण ठीक आहे चला दोन त्रिकोण झाले म्हणूया आपण, पण पाच झाले का? नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. समर्थ बेटा ओके, आता तुझा टर्न या, रेडी. चला समर्थ कोणती हलवते बघूया. वन स्टिक मूव केलेली आहे त्याने. ओके, सेकंड चान्स झालेला आहे. Third and one more chance Samarth, last chance. समर्थने सगळ्यात वेगळा विचार केलेला आहे, बघू त्याचे होतात का पाच त्रिकोण. ओके बघा समर्थने किती बनवले, एक दोन तीन चार. अरे वा, चार तरी त्रिकोण त्याने बनवलेत हा, सगळ्यांपेक्षा जास्त त्याने बनवलेत. खूप छान हा समर्थ. पण आपल्याला किती बनवायचे होते समर्थ?
पाच.
पाच. पाच काही बनले नाहीत पण चार तरी तू बनवले. वेल डन हा समर्थ, व्हेरी नाईस. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. समर्थ बेटा ready? Okay start. Okay one chance, one chance झालेला आहे. Second chance, <clears throat> third and one more chance, last chance हा समर्थ.
ओके, समर्थनी काय केले बघूया आपण आता. बघा इथे एक त्रिकोण, हा एक त्रिकोण, दोन, हा एक छोटासा दिसतोय तीन आणि हा एक चार. याचे पण चारच झालेले आहेत, हे की नाही समर्थ? आणि ही ही एक स्टिक तर आहे तशीच राहिली बेटा, है की नाही? आपल्याला ही स्टिक पण पाहिजे त्याच्यामध्ये ॲड करून, है की नाही? हे स्टिक मिळून किती त्रिकोण व्हायला पाहिजे होते समर्थ?
पाच.
पाच. पण वेल ट्राय, व्हेरी नाईस. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी बेटा ready? Okay start. Okay, one one chance झाला परी. सेकंड चान्स, दोन चान्स झाले का परी? ओके, तिसरा चान्स आहे, बघू कुठं ठेवतीये परी आता स्टिक. कुठे ठेवायची परी? ओके, आणि लास्ट चान्स. ओके, इथे ठेवलेली आहे परीनी, पण त्रिकोण काही पाच तयार झाले नाही. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. श्रीराज बेटा रेडी? Okay start. चार स्टिक हलवायच्या आणि पाच त्रिकोण तयार करायच्या ना. चला ओके, वन स्टिक हलवलेली आहे श्रीराजनी. Second chance. Okay, आणखीन दोन चान्स या. चला तिसरा चान्स, आणखीन एक चान्स. ओके, चार चान्स झालेले आहेत श्रीराजचे. ओके, पण त्रिकोण मात्र दोनच तयार झालेले दिसतात, हा एक आणि हा एक. ओके ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. स्वानंदी बेटा रेडी? Okay start. बघूया तिला जमतंय का आता. ओके, वन स्टिक हलवलेली आहे स्वानंदीनी, दुसरी पण. दोन चान्स झाले हा स्वानंदी, आणखीन दोन चान्स आहेत तुझ्याकडे. तीन अँड लास्ट चान्स.
किती बनवले बघू स्वानंदीने आता. वन, टू आणि थ्रीच झाले स्वानंदी. चार झाले का? सॉरी, पाच झाले का? नाही, ठीक आहे, काही हरकत नाही, आहे तसंच ठेव. अनन्या बेटा ready? Okay, start. Okay, one one stick तिने हलवलेली आहे. ओके, सेकंड अँड अजून दोन चान्स आहेत हा तुझ्याकडे. Okay, third and last chance, fourth chance. Okay Ananya, पाच त्रिकोण तर तयार नाही झाले, एकच त्रिकोण तयार झालाय, तो पण मुश्किलीने झालाय, है ना? ओके, ठीक आहे ठीक आहे, मग नाही तसं ठेव बेटा. ओके, आता आलेला आहे पंकज, बघू त्याला जमतंय का. स्टार्ट बेटा. ओके, वन स्टिक घेतलेली आहे, बघू पंकज कुठे ठेवतोय आता ती. ओके, आणखीन एक चान्स, सेकंड चान्स. ओ पंकज, तू उत्तराच्या जवळ आलाय एवढं सांगते मी तुला. दोन स्टिक झाल्यात तुझ्या, आणखीन दोन चान्स आहेत. विचार कर, तू तुला जमेल. Okay, well done. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. तू खूप जवळ आहे पंकज. Last chance and you will win the game. कुठे ठेवणार विचार कर. विचारात पडलाय पंकज. Oh wow, very nice, excellent. फक्त ही पिंकवाली स्टिक व्यवस्थित ठेव, बाकी तुझं एकदम परफेक्ट बनलेले आहेत. Very nice and well done, excellent work Pankaj. बघा कसे सांगते आता. एक, दोन, तीन, चार त्रिकोण आणि हा मोठावाला एक, पाच. किती बनलेत? पाच. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, कधी कधी आपल्याला असं वाटतं की खूप डिफिकल्ट आहे, पण इझी असतो गेम. फक्त काय वापरायचं असतं आपल्याला? डोकं. जे बुद्धिमान लोक आहेत तो फक्त वेगळा विचार करतात आणि जिंकतात. Excellent work Pankaj, I am proud of you.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.